आपण अनेकदा अशा परिस्थितीत सापडतो जिथे अचानक कुठल्यातरी ओळखपत्राची गरज लागते आणि तेच नेमकी आपल्याकडे नसते. समजा प्रवासात आहोत किंवा बँकेत एखादं काम निघालंय आणि अचानक मतदान कार्डची गरज लागली. मग आठवतं की ते तर घरी राहिलं. आता काय करायचं?
हो, ही अडचण काही वर्षांपूर्वीपर्यंत खूपच मोठी होती. पण आता अ, डिजिटल ओळखपत्रांमुळे यावर एक चांगला तोडगा निघालाय.
हम्म.
आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स यांसारखी अनेक कागदपत्र आता आपल्या मोबाईलमध्ये सुरक्षितपणे ठेवता येतात. याचंच पुढचं पाऊल म्हणजे आपलं मतदान ओळखपत्र.
बरोबर. आणि आज आपण याच विषयावर खोलात जाऊन बोलणार आहोत. आपलं मतदान कार्ड, ज्याला आपण voter I D म्हणतो, ते आता डिजिटल स्वरूपात थेट मोबाईलवर कसं मिळवायचं याची पद्धत आपण समजून घेणार आहोत.
हो, पण ही फक्त कसं करायचं याची माहिती नाहीये. याच्यामागे काही महत्त्वाचे तांत्रिक आणि सुरक्षेचे पैलू आहेत जे समजून घेणं गरजेचं आहे.
म्हणजे?
म्हणजे हे फक्त एक कार्ड डाउनलोड करणं नाही, तर एका अधिकृत डिजिटल ओळखीचा स्वीकार करणं आहे.
चला तर मग ही प्रक्रिया नेमकी कशी काम करते आणि त्यातले महत्त्वाचे बारकावे काय आहेत ते समजून घेऊया. सुरुवात कुठून होते? म्हणजे यासाठी सरकारचं एखादं विशिष्ट ॲप आहे का?
हो, याची सुरुवात होते भारतीय निवडणूक आयोगाच्या म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या अधिकृत ॲप्लिकेशनपासून. प्ले स्टोअरवर जाऊन ई सी I net असं सर्च केलं की हे ॲप मिळतं.
अच्छा.
इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एक अधिकृत सरकारी ॲप आहे. त्यामुळे माहितीच्या सुरक्षेची खात्री बाळगता येते.
हे महत्वाचं आहे, कारण प्ले स्टोअरवर एकाच नावाचे अनेक बनावट ॲप्स असू शकतात. तर हे E C I net app download करून उघडल्यावर काय दिसतं?
ॲप उघडल्यावर समोर अनेक पर्याय दिसतात. निवडणूक आयोगाशी संबंधित वेगवेगळ्या सेवा तिथे उपलब्ध असतात. यातला आपल्याला हवा असलेला पर्याय आहे डाउनलोड e-EPIC, म्हणजे e-EPIC.
E epic.
हो, EPIC म्हणजे इलेक्टर्स फोटो आयडेंटिटी कार्ड.
इथे मला एक विचारायचं आहे, हे e-EPIC म्हणजे आपल्या जुन्या मतदान कार्डचा फक्त एक फोटो किंवा पीडीएफ फाईल आहे का, की यात काहीतरी वेगळं आहे?
हां, खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच यामागचं तंत्रज्ञान दडलेलं आहे. e-EPIC हा फक्त एक फोटो नाही.
अच्छा.
तो एक सुरक्षित, व्हेरीफाय करता येणारा डिजिटल दस्तावेज आहे. त्यावर एक विशेष क्यू आर कोड असतो.
क्यू आर कोड असतो.
हो, जो स्कॅन करून त्याची सत्यता कधीही कुठेही तपासता येते. त्यामुळे त्याला कायदेशीर आणि अधिकृत मान्यता आहे.
म्हणजे साध्या फोटोला ती नसते.
अगदी बरोबर, साध्या फोटोला ती नसते.
अच्छा, म्हणजे ही सुविधा केवळ सोयीसाठी नाही, तर सुरक्षेसाठी सुद्धा आहे. हा क्यू आर कोड त्याला अधिक विश्वासार्ह बनवतो.
ठीक आहे, मग या डाउनलोड e-EPIC पर्यायावर क्लिक केल्यावर पुढे काय होतं? थेट कार्ड मिळतं?
नाही, त्याआधी एक छोटी पण महत्वाची पायरी आहे, लॉग इन करण्याची.
लॉगिंग.
हो, जर कोणाचं निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर आधीच अकाउंट असेल तर ते आपला मोबाईल नंबर आणि ओ टी पी वापरून थेट लॉग इन करू शकतात. पण जे पहिल्यांदाच वापरत आहेत त्यांना न्यू युजर म्हणून एक नवीन अकाउंट तयार करावं लागतं.
मला इथे गंमत वाटते. मतदान कार्डासारख्या महत्वाच्या गोष्टीसाठी नवीन अकाउंट बनवण्याची प्रक्रिया खूप अवघड असेल, खूप माहिती भरावी लागत असेल असं वाटतं.
खरं तर या उलट आहे आणि हे थोडं आश्चर्यकारकही आहे. माहितीनुसार नवीन अकाउंट तयार करण्यासाठी फक्त पहिलं नाव, आडनाव आणि मोबाईलवर आलेला ओ टी पी लागतो.
काय सांगताय? फक्त एवढंच?
हो, एवढ्या कमी माहितीवर अकाउंट तयार होतं.
थांबा, म्हणजे फक्त नाव आणि मोबाईल नंबर, कुठलाही ओळखपत्राचा पुरावा किंवा इतर पडताळणी नाही. हे थोडं कमी सुरक्षित नाही का वाटत?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. वरवर पाहता हे खूप सोपं वाटतं, पण यामागची रचना अशी आहे की हे अकाउंट फक्त एक गेटवे किंवा प्रवेशद्वार आहे.
अच्छा.
खरी पडताळणी यानंतरच्या टप्प्यात होते. हे अकाउंट फक्त तुम्हाला निवडणूक आयोगाच्या सिस्टीममध्ये प्रवेश देतं. तुमची ओळख तेव्हाच सिद्ध होते जेव्हा तुम्ही तुमचा अचूक मतदान कार्ड नंबर म्हणजे एपिक नंबर टाकता आणि त्याला जोडलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी देता.
ओके.
खरी सुरक्षा तिथे आहे.
समजलं. म्हणजे अकाउंट बनवणं ही फक्त पहिली पायरी आहे, खरी ओळख पडताळणी पुढे आहे. ही प्रक्रिया सोपी ठेवली आहे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना ती वापरता यावी. तर एकदा का लॉग इन झालं की आपण कार्ड डाउनलोड करण्याच्या मुख्य प्रक्रियेकडे येतो. पुढचे टप्पे काय आहेत?
लॉग इन झाल्यावर पुन्हा डाउनलोड e-EPIC या पर्यायावर क्लिक करायचं. आता एक नवीन स्क्रीन येते जिथे दोन महत्त्वाच्या गोष्टी टाकायच्या असतात.
कोणत्या?
पहिली म्हणजे आपला मतदान कार्ड क्रमांक म्हणजे एपिक नंबर आणि दुसरी म्हणजे आपलं राज्य निवडायचं, समजा महाराष्ट्र.
आणि त्यानंतर फेच डिटेल्स नावाचं बटण आहे. नावावरूनच वाटते की ते आपली माहिती शोधायला सुरुवात करतं.
अगदी बरोबर. फेच डिटेल्सवर क्लिक केल्यावर सिस्टम तुमच्या इपिक नंबर आणि राज्याच्या आधारे निवडणूक आयोगाच्या डेटाबेसमध्ये तुमची माहिती शोधते. जर माहिती अचूक असेल तर स्क्रीनवर तुमचं नाव, वडिलांचं नाव यासारखे तपशील दिसतात.
हम्म.
हा एक प्रकारे खात्री करण्याचा टप्पा आहे की आपण योग्य व्यक्तीचं कार्ड डाउनलोड करत आहोत.
म्हणजे इथे आपल्याला आपली माहिती बरोबर आहे की नाही हे तपासण्याची एक संधी मिळते. माहिती बरोबर दिसल्यावर पुढे?
माहितीच्या खाली प्रोसीड नावाचं बटन दिसतं. त्यावर क्लिक केलं की आपण अंतिम टप्प्याकडे जातो. आणि इथेच इथेच या संपूर्ण प्रक्रियेतला सर्वात महत्त्वाचा आणि निर्णायक भाग येतो.
आणि तो कोणता?
तो म्हणजे मोबाईल नंबरची पडताळणी.
अच्छा.
प्रोसीडवर क्लिक करताच तुमच्या मतदान कार्डाशी जो मोबाईल नंबर जोडलेला आहे, म्हणजे लिंक केलेला आहे, त्यावर एक ओ टी पी पाठवला जातो.
हो. हो.
तो ओ टी पी दिलेल्या जागेत टाकून व्हेरीफाय अँड डाउनलोड या बटनवर क्लिक केलं की आपलं काम पूर्ण होतं.
आणि त्यानंतर लगेच कार्ड डाउनलोड होतं.
हो, माहितीनुसार यावर क्लिक केल्याक्षणी स्क्रीनवर एक अभिनंदनाचा मेसेज येतो आणि तुमचं e-EPIC card एका पी डी एफ फाईलच्या स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतं.
वा!
ही फाईल तुम्ही कधीही वापरू शकता, तिची प्रिंट काढू शकता किंवा डिजिटल स्वरूपात दाखवू शकता.
ही प्रक्रिया ऐकायला तर खूपच सरळ आणि सोपी वाटते, पण तुम्ही मगाशी म्हणालात की प्रोसीड बटन दाबल्यावर एक निर्णायक भाग येतो. मला वाटतं त्यातच या प्रक्रियेतली सगळ्यात मोठी अडचण लपलेली आहे.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. ह्या प्रक्रियेची एक पूर्वअट आहे, जी पूर्ण झाली नाही तर ही सगळी प्रक्रिया तिथेच थांबते.
आणि ती अट म्हणजे?
तुमच्या मतदान कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं अनिवार्य आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचा मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा जुना बंद झालेला नंबर लिंक असेल तर काय होईल?
तर ती व्यक्ती e-EPIC download करू शकत नाही.
अजिबात नाही?
नाही, कारण प्रोसीड केल्यावर ओ टी पी पाठवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या सिस्टीममध्ये कोणताही मोबाईल नंबर सापडत नाही.
हं.
त्यामुळे व्हेरिफिकेशनची पायरीच पूर्ण होत नाही आणि प्रक्रिया पुढे जात नाही. खरं पाहिलं तर अनेक नागरिकांसाठी ही एक मोठी अडचण ठरू शकते.
हो, कारण अनेकांना आपला नंबर लिंक आहे की नाही हेच माहीत नसतं.
बरोबर.
ही तर मोठीच समस्या आहे, कारण या एका अटीमुळे ही सोयीची सुविधा अनेकांसाठी निरुपयोगी ठरू शकते. मग यावर काही उपाय आहे का? माहितीच्या स्रोतामध्ये याबद्दल काही सांगितलं आहे?
हो, सुदैवाने यावर उपाय आहे आणि त्याबद्दल नमूद केलं आहे. ज्यांचा मोबाईल नंबर लिंक नाही त्यांना आधी तो लिंक करून घ्यावा लागेल. ही एक वेगळी प्रक्रिया आहे.
अच्छा, म्हणजे या समस्येवर तोडगा आहे, पण त्यासाठी एक वेगळी प्रक्रिया करावी लागेल. म्हणजे आधी आपलं डिजिटल केवायसी पूर्ण करावं लागेल आणि मगच आपण या सुविधेचा लाभ घेऊ शकतो.
अगदी अचूक शब्द वापरलात. मोबाईल नंबर लिंक करणं हे एक प्रकारचं डिजिटल केवायसीच आहे. यातून निवडणूक आयोग खात्री करतो की योग्य व्यक्तीच आपल्या ओळखपत्रात बदल करत आहे किंवा ते डाउनलोड करत आहे. हे सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण पाहिलं की E C I net app वापरून मतदान कार्ड डाउनलोड करण्याची प्रक्रिया तांत्रिकदृष्ट्या सोपी असली तरी तिच्या मुळाशी एक महत्त्वाची अट आहे, मोबाईल नंबरची जोडणी. ही जोडणी असेल तर अवघ्या काही मिनिटात आपलं अधिकृत डिजिटल मतदान कार्ड आपल्या हातात येतं.
या सगळ्याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर ही एक खूप सकारात्मक घडामोड आहे. सरकार आपल्या सेवा नागरिकांच्या मोबाईलपर्यंत आणत आहे.
बरोबर.
यामुळे कागदपत्रांची गरज कमी होते, ते हरवण्याची किंवा खराब होण्याची भीती नाहीशी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या डिजिटल कागदपत्रांची सत्यता सहज तपासता येते.
हो.
बनावट ओळखपत्रांना आळा घालण्यासाठी हे एक मोठं पाऊल आहे.
नक्कीच.